नीता माने.
या या.
नमस्कार, मी मकरंद अभ्यंकर, प्रमुख संचालक, S S C board, Pune. बोर्डात सर्वप्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास त्याचे घरी जाऊन निकाल देण्याची बोर्डाची पद्धत आहे. त्यानुसार नीता माने ही विद्यार्थिनी महाराष्ट्रात सर्वप्रथम आलेली असून तिला महाराष्ट्रातील आणि पुणे जिल्ह्यातील सर्व बक्षिसे मिळालेली आहेत असे मी जाहीर करतो आणि नीता माने यांच्याकडे सर्व कागदपत्र सुपूर्त करतो.
अहो, मी नाही, माझी आई.
हो, या नीता माने आहेत का? ठीक आहे. आपलं मनपूर्वक अभिनंदन आणि आपले धनादेश ठेवलेले आहेत. धन्यवाद.
Thank you sir.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आम्हाला अभिमान आहे.
आगे बढो.
आम्हाला म्हणजे आम्हाला सगळ्यांना. हा, आपल्या वॉर्डातल्या नीता शिवराम माने, ए बरोबर आहे ना?
हां.
Nita Shivram Mane S S C बोर्डाच्या परीक्षेत डायरेक्ट बोर्डात पहिले आल्या.
S S C C C C.
अहो ते सारखं शिशी करू नका.
हां.
हा, तर आपल्या वॉर्डातल्या नीता माने बोर्डात डायरेक्ट पहिले आल्या, त्यांचं पुन्हा पुन्हा अभिनंदन.
हां. हां.
हा,
टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अरे टाळ्या काय, फटाके वाजवा फटाके.
फटाके फटाके वाजवा फटाके.
तर अशा शिवराम मानेच्या पत्नी, शिवराम आमचा मित्रच होता, शाळेत आम्ही बरोबर जायचो, आम्ही एका बैठकीतले, म्हणजे मोठेपणी हो.
त्यांची बैठक वेगळी होती.
हो, सामाजिक कार्याची बैठक.
हां.
हा, सामाजिक कार्याची बैठक.
हां.
आम्ही सामाजिक कार्याच्या बैठकीत एकत्र बसायचो. हा, तर अशा शिवराम मानेच्या पत्नी आमच्या,
वहिनी वहिनी.
हो तेच ते वहिनी, तुमच्या वहिनी. हा, तर वहिनी तुमचं पुन्हा पुन्हा जाहीर अभिनंदन. हा,
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या काय, फोटो काढा फोटो, पुढच्या कार्यक्रमाला जायचंय.
पुढचा कार्यक्रम माहितीच आहे, हळू बोला.
बरं बरं, गाडी काढा.
हां. हां.
याचं काय मनावर घेऊ नका. बरं, येतो आम्ही.
Thank you.
अच्छा.
स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते.
नमस्कार. आर्यन समाचारतर्फे आपण विशेष यश संपादित केलेल्या लोकांच्या मुलाखती घेत असतो. आज आपल्यासोबत आहेत नीता माने. त्या बोर्डाच्या परीक्षेत पहिले आलेले आहेत. नीता मॅडम, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
Thank you.
अ, मला सांगा, या यशाचे श्रेय तुम्हाला कुणाला द्यायला आवडेल?
म्हणजे?
<laughs> अ, म्हणजे तुमचे आई वडील, सासू सासरे, कुटुंबीय, मित्रवर्य किंवा गुरुजन, क्लास टीचर.
हां, माझे आईवडील तर केव्हाच दुरावलेत आणि सासूबाई अशिक्षित, मिस्टर गेलेले. मुलगी म्हणाल तर ती पण लहान आहे अजून, त्यामुळे मार्गदर्शन असं नाही कुणाचं मिळालं. आणि क्लासला तर मी गेलेच नाही, बाहेरून परीक्षा दिली. त्यामुळे श्रेय असं कुणालाच नाही. त्यामुळे श्रेय म्हणाल तर ते माझंच आहे.
असं कसं? नाही, तुम्हाला कुणाचं तरी सहकार्य लाभलं असेलच की.
माझ्या मते परीक्षा हे काही टीमवर्क नाही आहे, ती एक इंडिव्हिज्युअल ॲक्टिव्हिटी आहे.
हा, हो, बरोबर आहे. पण तुमचे यामध्ये बरेच परिश्रम असतील ना, नाही का? आम्हाला थोडं सांगा ना. नाही म्हणजे तुम्ही अभ्यास कसा केलात किंवा परिश्रम कसे केलेत, थोडं जरा विस्तारून सांगा ना, आम्हाला नीट ऐकायला आवडेल.
हां, म्हणजे बघा, मी आणि माझी मुलगी एकदमच दहावीला बसलो. तिची वह्या पुस्तकं वापरून आम्ही दोघींनी एकदमच अभ्यास केला. पण मग तिची पद्धत वेगळी, माझी पद्धत वेगळी. मग मी स्वतंत्रच अभ्यास केला आणि जसं मी स्वतंत्र अभ्यास केला तशी मी हळूहळू सगळं माझं कोडं मला उलगडत गेलं. मी स्वतःला सापडत गेले आणि रिझल्ट तुम्ही बघताच आहे.
वा वा, छान, खूप सुंदर वर्णन केलं तुम्ही. बरं, मला सांगा आता पुढे काय ठरवलंय?
आता पुढे नोकरी सांभाळून कॉलेज करणार.
अरे वा वा, सुंदर. अ, एक एक राहिलं, तुमची मुलगी,
अ, मेधा.
हा मेधा, मेधा ती सुद्धा या परीक्षेमध्ये बोर्डामध्ये चोवीसावी आली आहे ना?
हो हो.
तिचंही आपल्याला अभिनंदन करायचंय. कुठे ती, जरा बोलवता का?
अ, मेधा, मेधा, मेधा.
आयटम.
असू दे असू दे. ॲडमिशनचं बघा हां, आम्हाला ठेवा काहीतरी, सिनियर आहे ना आम्ही.
पण आमचं बघा की जरा.
किती वर्ष तुमच्याकडे बघायचं, एकतर तीन चार वर्ष झालं उपाशी आहे आम्ही. जावा शिकायचं बघा.
वाव, काय बिल्डिंग आहे. बाग पण किती छान आहे, कॅन्टीन पण किती छान आहे.
खरंच की ग?
हो हो.
ठीक आहे ना, आपण थोडीच इथं राहणार आहोत. आधी ऑफिसमध्ये जाऊ, ऍडमिशन घ्यायची आहे ना?
हो हो.
चला.
ए मुलींनो, काय हवंय तुम्हाला?
सर, आम्हाला ऍडमिशन घ्यायची आहे.
ऍडमिशन?
मला पण ऍडमिशनच घ्यायची आहे.
बरं, मग तिकडं लाईनीत जाऊन थांबा.
ठीक आहे सर.
ए असू दे असू दे, मिळेल तुम्हाला पण ऍडमिशन, काळजी करू नका.
अरे बाबा, आम्ही इथंच आहे तीन वर्ष झाली. ऍडमिशनचं काय बघतोयस आमच्या?
आम्हाला ऍडमिशन हवी आहे.
अगं लाईन मध्ये शिस्त आहे की नाही?
थोडं सांभाळून, प्रिन्सिपल आहेत की आतमध्ये?
या नीता मॅडम बोर्डामध्ये फर्स्ट आलेले आहेत, यांना आपल्या इथे ॲडमिशन द्या.
Yes sir. या मॅडम, पूर्ण नाव सांगा.
नीता शिवराम माने.
खात्याने तिला उशिरा यायला परवानगी दिलीये. बोर्डात आलीये, खात्याचं नाव होतंय. तुम्ही का रोज उशिरा येताय?
अहो, ती रोज कॉलेजला जाते, ते पण चालत, आणि तिकडनं परस्पर इथे यायला लागतं ना कामावर.
मग तुम्ही तिला रोज आणायला जाताय का? Special service?
काय, मी सुद्धा कॉलेज जॉईन केलंय ना, म्हणजे माझंही शिक्षण राहिलं होतं ना मॅडम.
तसं तर तुमचं लग्नही राहिलंय. तुमचं काय आहे ना, कशात काय, आणि वय होत आलंय, नको तिथं घसरू नका.
तसं नाही मॅम, कसं आहे, माझ्यामुळे तिचं शिक्षण झालं तर तेवढीच मदत, एवढाच माझा हेतू, म्हणजे स्वार्थाबरोबर परमार्थ. कसं?
शेखर, ती बाई म्हणजे घरात न मावणारा देवमासा आहे. उत्तरोत्तर तिची ॲम्बिशन्स आणि आत्मकेंद्रित स्वभाव वाढत जाईल. सांभाळून राहा. आपल्या नवऱ्याची नोकरी सुद्धा तिने शिडी म्हणून वापरली. आणखी पुढे जायला तुमचा जिना व्हायला नको.
माझ्याकडे गमावण्यासारखं काय मॅडम? तरी पण thank you तुम्ही मला सांगितल्याबद्दल. काळजी घेईन मी.
स्वप्नात पाहिले जे, स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. वेडात धावताना न मानले कुणाला, वेडात धावताना न मानले कुणाला, जे स्वतःत हरवले ते अंतरंग होते.